आताची सर्वात मोठी बातमी, वक्फ बोर्ड कायद्यामध्ये सुधारणा. इस्लामी कायद्यानुसार फक्त मुस्लिम धार्मिक कामासाठी वापरली जाणारी जमीन म्हणजे वक्फ. अशा जमिनी सांभाळण्यासाठी असलेली संस्था म्हणजे वक्फ बोर्ड. मुसलमानांच्या मते मिळावी म्हणून एकोणीसशे चोपन्न साली नेहरूंनी या संस्थेची स्थापना केली होती. आज देशात रेल्वेनंतर सर्वात जास्त जमीन या वक्फ बोर्डाकडे आहेत. एकट्या महाराष्ट्रात या वक्फ बोर्डकडे ब्याण्णव हजार एकरपेक्षा अधिक जमीन आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली काँग्रेस सरकारने या वक्फला अमर्याद अधिकार दिले. याद्वारे वक्फ बोर्डाने स्वतःच एखादी जमीन आपली आहे असा दावा करू शकते आणि ती बळकावू शकते. या विरोधात दाद मागायची असेल तर याबाबतचा निवाडा कोर्टाच्या ऐवजी स्वतः वक्फच करते. स्वतःच्या स्वतः केसचा निवाडा करायचा अजिब अधिकार वक्फला काँग्रेस सरकारने दिला होता. या ताकदीचा वापर करून वक्फने कित्येक जमिनी बळकावल्या आहेत. तमिळनाडूतील एका पंधराशे वर्षापेक्षा जुन्या मंदिरावर आणि आसपासच्या गावावर चक्क वक्फने दावा केला. यामुळे स्थानिकांवर बेघर होण्याची परिस्थिती आली आहे. अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या जमिनीवर यांनी दावे केल्याचे स्वतःच्या न्यायालयात सर्वोच्च न्यायालयात धाव घ्यावी लागली. कित्येक मुस्लिम देशातही वक्फला असे अधिकार नाहीत, पण आपले काही राजकारणी फक्त काही मतांसाठी देशाच्या जमिनी यांच्या घशात घालायच्या तयारीत आहे. केंद्र सरकार या अमर्याद अधिकारांवर नियंत्रण आणायला वक्फ बोर्ड कायदा दुरुस्ती करत आहे. ज्यांच्या जमिनी वक्फने बळजबरी हडपल्या आहेत त्या लोकांच्या जमिनी सुद्धा मोदी सरकारच्या निर्णयामुळे त्यांना परत मिळतील. आता वक्फने केलेल्या दाव्यामुळे आणि जमिनीबद्दल निर्णय घेण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्याला असेल, त्यामुळे वक्फला आता मनमानी करून जमिनी हडपता येणार नाही. याशिवाय मुस्लिम महिलांना सुद्धा वक्फचे सदस्य बनायला अधिकार मिळेल. पण स्वतःला पुरोगामी म्हणणारे महाराष्ट्रातले राजकारणी या कायद्याला विरोध करताय. सुप्रिया सुळे तर चक्क बिल मागे घ्यायची मागणी करताय, तर उद्धव ठाकरे गटाचे नेते यावर चर्चाच करायला तयार नाहीत. आधी सुप्रिया सुळेंनी ट्रिपल तलाकचे समर्थन केले होते. आपल्या वोट बँकला खुश ठेवण्यासाठी हे नेते चुकीच्या गोष्टींचं समर्थन अजून किती काळ करणार आहे, याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंट नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.